द्या. मग
तीन चार मागण्या आता केल्या, त्याबद्दल जे शासन निर्णय दिले त्यासाठी इकडे आलेलो आहोत आपण. आपलं काय म्हणणं आहे? पण तरीही ते आल्याच्या नंतर वाचूनच निर्णय समाजाला विचारून घेतला जाईल. म्हणजे तुम्ही आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ते त्यात चुकेलं म्हणजे मी काय हाला हा म्हणणार नाही. म्हणून तर तुमचा महाविश्वास आहे माझ्यावर. मला पक्का लागतंय तर जमतंय. ते आल्यावर पुन्हा आणखीन एखादी येते पंधरा मिनिटांनी येते तरी पण पंधरा मिनिटं म्हणलं तरी दोन चार घंटे काही केलं तरी लागणारच. जाऊन द्या ना. पण आज ते ही वेळ दिला, रात्र दिली, ते केव्हा आले का पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू. पुन्हा मी काही वकील बांधव काय अभ्यासक घेऊन बसलो, चर्चा करतो आता त्याच्यावर लगेच दाना दाना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांततेत आता जेवायकडे जायचं. आझाद मैदानचा उद्या निर्णय आपण सगळ्यांनी बसून उद्या घ्यायचा. निर्णय तुमचा, माझा, आपल्या समाजाचा. पण आरक्षण पूर्ण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही.